पाहूया कसा ते. आपल्याला वाटतं की सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, पण खरं तर त्याची सुरुवात स्वतःपासून होते. इतरांच्या भावना खऱ्या अर्थाने समजून घेण्यासाठी आधी स्वतःच्या भावना जाणता येणं खूप महत्त्वाचं आहे.
संशोधनातून तर एक फारच विलक्षण गोष्ट समोर आलीये. हे सिद्ध करतं की आपला मेंदू स्वतःच्या वेदना आणि दुसऱ्याच्या वेदना समजून घेण्यासाठी एकाच भागाचा म्हणजे इन्सुलाचाच वापर करतो. जणू काही आपलं शरीर दुसऱ्याच्या भावना अनुभवून पाहतं.
आणि चांगली बातमी हीच आहे की हो, नक्कीच सुधारू शकतो. याचा अर्थ असा की कोणीही आपल्या शरीराचं ऐकण्याची क्षमता सरावाने सुधारू शकतं. एक सोपा इंट्रोसेप्टिव्ह चेक इन आहे जो कधीही कुठेही करता येतो. फक्त थोडं थांबायचं, डोळे बंद करायचे आणि आपलं शरीर आतून कसं वाटतंय याकडे लक्ष द्यायचं. हृदयाचे ठोके, श्वासाची गती ह्या छोट्या छोट्या संकेतांना ओळखायला शिकायचं. याशिवाय योग, ध्यान किंवा अगदी शांतपणे प्रत्येक घास चवीनं खाणं यांसारख्या पद्धतीने सुद्धा मन आणि शरीराचा संबंध मजबूत होतो. या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या शरीराची भाषा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणं. शरीर तर सतत बोलत असतं, आपण त्याकडे लक्ष देतो का?